हॅलो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Ira आणि Mummyमध्ये. तर आज आपण तिळगुळाची मऊ लुसलुशीत वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. हा पारंपरिक पदार्थ असल्याने प्रत्येकाच्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. तर मी माझ्याकडे कसा बनवते, आमच्याकडे कसा बनवला जातो हे तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्यामध्ये एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ ठेचून किंवा त्याचे काप करून घ्यायचे आहेत. कढई गरम झाल्यावर त्यात एक वाटी तीळ टाकायचे आहेत आणि मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजताना एकच गोष्ट लक्षात घ्यायची की त्याला सतत आपल्याला खालीवर करायचे, कारण तीळ हे खूप लवकर करपून जातात. साधारण असा कलर झाल्यावर आपल्याला ते काढून घ्यायचे. आता आपण ज्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे किंवा काप करायचे त्याला आपण तूप लावायचे, जेणेकरून त्या प्लेटला ते वडी चिटकायला नको. आणि मला हा पेला लागणार आहे त्याला आकार देण्यासाठी, त्यामुळे मी त्याला पण तूप लावून घेतेय. एक दीड चमचा आपल्याला तूप घालायचंय. मग त्यात गूळ टाकायचा आहे आणि मंद आचेवरच आपल्याला तो गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यातले सगळे गुळाचे खडे वितळेपर्यंतच आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे गूळ वितळला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्यात तीळ घालूयात. तीळ घातले की लगेच आपल्याला तो खूप घाईने मिक्स करायचे तीळ आणि गूळ. आता आपण गॅस बंद करून मिक्स केलं तरी हरकत नाही, कारण जास्त जर गरम झाले तर मग ते मऊ होणार नाहीत, कडक होतील ते. आता आपण ताटात काढून घेऊयात ते. आणि गरम आहे तोवरच आपल्याला त्याला आकार देता येतो.
छान आकार दिलेला आहे आता. आता आपण बताईने त्याचे काप करूयात. सो बताईला पण मी तूप लावून घेते, जेणेकरून बताई त्यात चिकटणार नाही. हा अनवॉन्टेड पार्ट मी काढून घेते त्यातला. बघा किती छान मऊ लुसलुशीत वडी झालेली आहे आणि चवीलाही तितकीच खमंग. तुम्ही पण ट्राय करून बघा, नक्की कमेंटमध्ये कळवा कशी झाली होती वडी. अशाच नवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.